नमस्कार, मी अक्षय परत एकदा स्वागत करतोय स्पॉटलाईट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. तर Magel Tyala Solar Pump या योजनेमध्ये एक महत्त्वाचा आणि मोठा अपडेट आलेला आहे. शेतकऱ्यांना या योजनेमध्ये कंपनी निवडण्यासाठी आणि सर्वेसाठी बराच उशीर होत होता. कंपनी निवडल्यानंतर सर्वे होणे, त्याच्यानंतर मटेरियल येणे ह्या गोष्टी होत होत्या आणि त्यामुळे या योजना राबवण्यास बराच मोठा अडथळा जो आहे तो निर्माण होत होता. तर आजपासून जे आहे ते एक महावितरणाकडून मोठा अपडेट देण्यात आलेला आहे आणि त्याच्याविषयी काही लाईनमॅन बांधवांना याविषयी त्यांच्या ॲप्लिकेशनमध्ये सुद्धा हे जाणवलं. कंपनी निवडल्यानंतर वायरमॅन सर्वे आणि कंपनी सर्वे, इंजिनियर सर्वे ह्या गोष्टी होत होत्या आणि त्यानंतर आपली जी काही मटेरियल डिस्पॅच आहे त्या गोष्टी होत होत्या. तर आत्ता तुमची जी काही प्रोसेस आहे ती फास्ट होण्यासाठी महावितरणाने एक नवीन नियम राबवलेला आहे की ज्या शेतकऱ्यांनी पैसे भरलेले आहेत आणि जे शेतकरी सुद्धा पैसे जे वेंडरच्या प्रतीक्षेमध्ये आहेत अशा शेतकऱ्यांना महावितरणाकडून सगळ्यात पहिल्यांदा जे आहे ते सर्वे करायचे पर्याय आलेले आहेत आणि वायरमॅन न कंपनी निवडता सुद्धा तुमचे सर्वे सक्सेसफुली करू शकणार आहेत. जर तुमचा सर्वे पात्र झाला, सर्वे अप्रूव्ह झाला, त्यानंतर तुम्हाला वेंडर सिलेक्शनचा ऑप्शन येणार आहे आणि वेंडर सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला परत कुठल्याही प्रकारचा सर्वे करायची गरज नाही. त्यानंतर तुम्हाला डायरेक्टली मटेरियल डिस्पॅच होईल. तर याविषयी अपडेट आहे, तुम्हाला लाईनमॅन ॲप्लिकेशनमध्ये सुद्धा मी ते दाखवतो. आत्ता हे बघू शकता, हे आहे Magel Tyala Solar पंपचं जे काही सर्वे करायचं लाईनमॅन ॲप्लिकेशन आहे. यामध्ये तुम्हाला बरेच शेतकरी असे दिसत आहेत की ज्यांनी कंपनी निवडलेली आहे. तर त्याच लिस्टमध्ये तुम्हाला खाली असे काही शेतकरी दिसतील की त्यांनी अजूनपर्यंतही कंपनी निवडलेली नाही, तरीसुद्धा त्यांचं नाव जे आहे ते या लिस्टमध्ये तुम्हाला दाखवलं जात आहे. तर बघू शकता अशा प्रकारे हे Magel Tyala solar pump site engineer आणि लाईनमॅन सर्वेचं ॲप्लिकेशन आहे. यामध्ये तुम्हाला सर्वे करताना कुठल्या कुठल्या गोष्टी भरायच्या आहेत या सगळ्या गोष्टीची डिटेल दाखवली जाते. तसेच तुम्हाला सर्वे कसा करायचा आहे याविषयी ऑलरेडी आपण व्हिडिओ बनवलेला आहे. यामध्ये कुठले कुठले फोटोज अपलोड करायचे आहे, कुठल्या कुठल्या व्हॅल्यू यामध्ये फिलअप करायच्या, या सगळ्या गोष्टी वायरमॅनसाठी आपण व्हिडिओ बनवलेला आहे. पण या लिस्टमध्ये आपण पाहिलं असेल की या लिस्टमध्ये बरेच शेतकरी असे आहेत की त्यांनी वेंडर निवडलेला आहे आणि त्यानंतरच त्यांच्या नावापुढे लाईनमॅन सर्वेचा ऑप्शन येतोय. पण त्यात बरेच असे शेतकरीसुद्धा आज ॲड झालेले आहेत की ज्यांनी कंपनी निवड केलेली नाही, पण त्यांना सर्वेसाठी जे आहे ते महावितरणाकडून त्यांचं नाव दाखवण्यात येत आहे आणि त्यांचं सर्वे करून घेण्याचे आदेश किंवा प्रक्रिया ही जी आहे ती सुरू झालेली आहे. तर मित्रांनो, हे सगळ्यात मोठं अपडेट आहे आणि यामुळं या योजनेला गती मिळणार आहे. जे प्रतीक्षेत आहेत त्यांचा सर्वे पूर्ण झाल्यानंतर त्यांना कंपनी निवडल्यानंतर लगेच मटेरियल डिस्पॅच होणार आहे आणि इन्स्टॉलेशनसुद्धा या योजनेमुळे जे आहे ते फास्ट होणार आहे. तर हे अपडेट होतं. यामुळे जे काही प्रतीक्षेत आहेत त्यांना लवकरात लवकर सोलार पंप भेटून जाईल. आणि मित्रांनो, अशाच नवीन अपडेटसाठी जे आहे ते आपल्या व्हॉट्सअप ग्रुपलासुद्धा जॉईन होऊ शकता. लिंक खाली दिलेली आहे.
वेबसाईटवरती लिंक आहे, तिथून तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं तरच तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू एका नवीन अपडेटसह, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.